नमस्कार, Viras Recipe आज आपण वाळवणातील नेहमीपेक्षा थोडा वेगळा पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे उपवासाचे सांडगे. हे सांडगे बनवायला खूप सोपी आहे आणि खायला तर फारच छान लागतात, त्यामुळे एकदा या प्रकारे वाळवणामध्ये हे सांडगे तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग सांडगे बनवायला सुरुवात करूया. ओव्हरनाईट हा sabudana मी इथे सोक करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता sabudana छान मुरलेला आहे. हा sabudana भिजवायचा कसा, तर त्यासाठी sabudana आधी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर साबुदाणामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि साबुदाणे पूर्ण बुडतील आणि त्याच्यावर थोडं इतकं पाणी येतील इतकं पाणी ठेवून हा sabudana भिजत घालायचा. ओव्हरनाईट जर तुमच्याकडे वेळ नसेल तर कमीत कमी सहा ते सात तास भिजत घातला तरीही चालेल. हा sabudana आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ. दोन कच्चे आलू इथे घेतलेले आहे, याची आपल्याला आधी साल काढायची आहे. या दोन्ही आलूची साल मी इथं काढून घेतलेली आहे. आता आपल्याला आलूचा किस बनवायचा आहे. हे दोन आलू इथे आपल्याला किसून घ्यायचे आहे. किस बनवताना तो डायरेक्ट पाण्यातच बनवायचा, ज्यामुळे शक्यतो आलू लाल पडत नाही. आलू याच प्रकारे एकाच डायरेक्शनने किसत न्यायचा, ज्यामुळे त्याचे लच्छे जे आहे ते छान लांब लांब पडते. हे बघा, तुम्ही बघू शकता, खूप जाड किंवा खूप बारीक किस नाही बनवायचा, तर या प्रकारे मीडियम किसणीने हे आलू आपल्याला किसायचे आहे. हे दोन्ही आलू मी इथे किसून घेतलेले आहे. हा किस आपण आधी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. दोन ते तीन पाण्याने हा किस इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला याला एक उकळी काढायची आहे. त्यासाठी हे पाणी इथे गरम व्हायला ठेवलेलं. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये अगदी थोडं मीठ टाकून घेऊ. आता यामध्ये आलूचा पूर्ण किस टाकून घेऊ. आलूचा हा किस आपल्याला पूर्णपणे शिजवायचा नाही आहे, तर याला फक्त एक उकळी काढायची आहे, म्हणजे साठ ते सत्तर पर्सेंट हा किस इथे शिजला पाहिजे. हे बघा, याला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर फक्त एक ते दोन मिनिटं हे आपल्याला शिजवायचं आहे, खूप जास्त नाही शिजवायचं. चेक जर करायचं झालंच तर या प्रकारे करू शकता. गॅस आता आपण बंद करून देऊ आणि यातलं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं, ज्यामुळे किस जास्त शिजणार नाही. बॉईल केल्यानंतर या प्रकारे ते चाळणीमध्ये काढून घेऊ, ज्यामुळे त्यामधलं एक्स्ट्रा पाणी जे आहे ते निघून जाते आणि आलू जास्त शिजत नाही. थंड करायला हे थोडं आपण या प्रकारे स्प्रेड करून घेऊ. थोड्या वेळासाठी हे सुद्धा आपण बाजूला ठेवून देऊ. एक उकडलेला आलू इथे घेतलेला आहे, त्याची आपण साल काढून घेऊ. हा आलू सुद्धा आपण किसून घेऊ. मॅश केला तरीही चालेल. उकडलेला आलू इथे जास्त प्रमाणात घ्यायचा नाही आहे, तर फक्त बाइंडिंगसाठी म्हणून एक आलू इथे आपण घेतलेला आहे. आलूची क्वांटिटी जर तुम्हाला वाढवायची असेल तर एखादा कच्चा आलू तुम्ही जास्त घेतला तरीही चालेल. बॉईल केलेला आलू सुद्धा मी इथे किसून घेतलेला आहे. आता आपण सगळे साहित्य मिक्स करून घेऊ. त्यासाठी ही परात इथे घेतलेली आहे. यामध्ये आधी पूर्ण sabudana टाकून घेऊ. sabudana भिजवायच्या वेळी दीड पाव sabudana मी इथे घेतलेला होता. वाटीने घ्यायचं झालं तर दोन वाटी. त्यामध्ये आधी आपण हा आलूचा पूर्ण किस टाकून घेऊ आणि सोबतच बॉईल केलेला आलू सुद्धा. टेस्टसाठी ही हिरवी मिरचीची पेस्ट ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायची नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेऊ. वाळवणाचा पदार्थ आहे त्यामुळे मीठ थोडं कमीच घालायचं. आता आपण हे पूर्ण मिक्स करून घेऊ. या आधी सुद्धा वाळवणाच्या बऱ्याच वेगवेगळ्या रेसिपी चॅनलवर मी पोस्ट केलेल्या आहे, त्या जर तुम्हाला बघायच्या असेल तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल, त्यावर क्लिक करून नक्की बघा. खूप सोपे आणि छान छान रेसिपी आहे. हे पूर्ण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या भागातून बघत आहात हे जर तुम्ही कमेंट्स करून सांगितलं तर खूप बरं वाटेल, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठेपर्यंत पोहोचला हे मला माहिती होईल. हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे पूर्ण साहित्य इथे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजेच सांडगे बनवायला त्याचं मिश्रण इथे तयार आहे. आता आपण याचे सांडगे बनवून घेऊ.
सांडगे बनवायला हे प्लास्टिक मी इथे घेतलेलं आहे, याऐवजी तुम्ही कॉटनचा कापड घेतला तरीही चालेल. यावर आता आपण हे सांडगे टाकून घेऊ. सांडगे बनवायच्या वेळी हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं, ज्यामुळं मिश्रण जे आहे ते हाताला चिकटत नाही आणि सांडगे पटापट बनवता येते. वाळवणामध्ये उपवासाचे बरेच वेगवेगळे पदार्थ आपण बनवतो, जसे पापड, चिप्स, चकल्या. एकदा या प्रकारे हे सांडगे तुम्ही नक्की बनवून बघा. याआधी कधी बनवलेले आहेत का व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. एकदा जर हे सांडगे बनवून तुम्ही जर खाल्ले ना तर प्रत्येक वर्षी वाळवणामध्ये हा पदार्थ तुम्ही नक्कीच बनवाल. तुम्ही जर वाळवणाचा कुठलाही पदार्थ बनवत असाल तर स्टोअर करायच्या आधी त्याला एकदा ऊन दाखवून द्यायची, ज्यामुळे तो बराच काळ टिकतो, खराब होत नाही. एक दिवस आधी हे असेच फॅन खाली वाळवून घेऊ. एकदा सुकले की मग दुसऱ्या दिवशी छान उन्हामध्ये वाळवून घेऊ. तुमच्याकडे जर ऊन असेल तर डायरेक्ट उन्हामध्ये वाळवले तरीही चालेल. दोन दिवसानंतर आपले सांडगे जे आहे ते इथे व्यवस्थित वाळलेले आहे, त्याचा आवाज तुम्ही बघू शकता. आता आपण हे तळून बघूया. सांडगे तळायला तेल इथं गरम केलेलं आहे, त्यामध्ये आपण सांडगे तळून घेऊ. हे बघा, तेलात टाकल्यानंतर आपले सांडगे जे आहे ते मस्त फुलत आहे. हे बघा, आपले सांडगे किती छान फुललेले आहे, छान पांढरे शुभ्र असे हे सांडगे इथे झालेले आहे. हे बघा, मस्त खुसखुशीत असे हे सांडगे इथे बनवून तयार आहे. याचा आवाज तुम्ही बघू शकता. आजची ही उपवासाच्या सांडग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.